वामनराव पै यांचे विचार आपण बघत आहोत. तर पहिला विचार, जीवन हे नाटक, खेळ किंवा जुगार नसून ते एक न संपणारे युद्ध आहे. म्हणून सदा सावध तो सदा सुखी. विचार दुसरा, माणसाच्या जीवनात जेव्हा इष्ट व चांगले घडते तेव्हा ती ईश्वराची कृपा नसून तो पुण्यप्रभाव असतो. त्याचप्रमाणे त्याच्या जीवनात जेव्हा अनिष्ट किंवा वाईट घडते तेव्हा तो परमेश्वराचा कोप नसून पापाचा प्रताप असतो. विचार तिसरा, प्रत्येक माणसात गुण दोष हे असतातच. जे फक्त गुण पाहतात आणि दोषांकडे दुर्लक्ष करतात ते राजहंस. याच्या उलट जे फक्त दोषच पाहतात आणि गुणांकडे दुर्लक्ष करतात ते डोम कावळे. राजहंस होऊन नित्य आनंदात राहा. कावळे होऊन काव काव करीत स्वतःचे व इतरांचे स्वास्थ्य बिघडवू नका. विचार चौथा, शुभचिंतन करणे हेच ध्यान, शुभ इच्छा करणे हेच ईश्वर चरणी प्रार्थना, शुभ बोलणे हेच भजन, शुभ करणे हेच पूजन असून अगणित पुण्य प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य त्यातच आहे. विचार पाचवा, विश्वप्रार्थना हा सर्व चिंतानाश करणारा चिंतामणी, सर्व कामना फलद्रूप करणारी कामधेनू, सर्व संकट सिद्ध करणारा कल्पतरू व जीवनाचे सोने करणारा परीस आहे. मात्र त्याला प्रयत्नांची जोड हवी. अशाच नवनवीन वामनराव श्री सद्गुरू वामनराव पै यांच्या विचारांसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन विचारांसोबत. धन्यवाद.